भुसे साहेब आणि या विचारपीठवरला सगळा मान्यवर, मी म्हणजे सगळ्याचं नाव घेत नाही कारण त्यांना मागको टाइम जास आणि टाईमवरती कळणं. काही मंडळी कितली मोठा घ्या कितली करत बुवा, मोठा की कशी रास काय हॉस्पिटल मान एक पेशंटले पावाले गयात पावाले दहा जण आणि त्या पेशंटले एक केळ दी राहिला आणि तो फोटो आहे व्हायरल. शुश्रूषा फळ वाटप, अरे काय दिलं ते म्हणे केळ आणि फटक इथला. नाही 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 मी खाली नाही जाणार, हा कारण त्या खाल्ली पातळीवर जायचे साहेब आमले आवडतच, काही येडं वाकडं बोलू नका, नाही ते जिरोज बोलसूत तिरोज त्यासले या मतदारसंघात फिरायले बी काही जागा राहणार नाही. आता निर्वाणीने वेळ येईल, काही प्रश्नांना उत्तर देणार शेत. मी तिला चंदनपुरेला म्हणतो ते खंडोबा मांडोबा थंडोबा ते कोणीतरी तुमचा गुलाब त्याने काय जुलाब आहे ना काय माहिती आहे असे बोलतोस का म्हणे. अरे पालक कसाले म्हणतस, पालकमंत्री कसाले म्हणतस, यांनी व्याख्या. आता संध्याकाळी गाडी मान इकडे खाकुर्डीले येता येता मी क्लिप पाहिलं तू मशालनी सभानी, आणि त्यांना अगोदर सन्मान्य आदरणीय वंदनीय ताई साहेब त्या सांगितलं त्यात मना नातूकडे लक्ष ठेवा. हा म्हणजे वीस पंचवीस वर्ष होत्या ताई होत्या तोपर्यंत राजकारणात सुसंस्कृतता होती, सोजबळता होती. काही अंशी दादा होता तो पावत बी राजकारण जरासं बरं होतं आणि जवळ या वानरसना हातमा राजकारण बरं, राजकारणना सत्यानाश लागायच्या का. मी पुन्हा सांगत, अरे वीस वर्षना कशेल पैलवानशे हारणार नाही का बरं? तिरजनीच गोट सांगत नवीन गडी, तो नवीन गडी म्हणजे राजकारण याले नवीन आणि वणाला भाऊ आहे ना म्हणजे मला सगळं माहीत छे, मना गुरुने ज्या ज्या डाव येतच त्या मला सगळं माहीत छे. मी ते येऊ पाठ टाकसू. आता एवढी पब्लिक आहे, आई पब्लिक नक्की का गर्दी राशी का उभा.
सर पाटाक जो आम कृष्णा, अरे कृष्णाने माझ्या होते उन्हाळा मान होत आणि उन्हाळ्यामध्ये पाणी होतं साहेब नदीले. माय बहिणीचा कार्यक्रम होता आणि तिरोज बी सांगा की हाई पाणी कोणामुळे शे, बरोबर आहे का कृष्णा? माय मावल्या ती सांगते ना पंधराशे आधी एकवीसशे. आणि काही मंडळी काय करत त्याशी असे काय का म्हणजे आमना कर, अरे आम्ही सुगरा बुगरा मा बी सुखी शेतस, तुमना श्रीखंडपुरीना खोटं आश्वासन लबांना निवत न जेवण तवळ खरं, हे लबांना निवत नाही. आम्ही अमुक करसू तमुक करसू हे करसू ते करसू काय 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 काय. अहो मी सांगितलं की पालक कशाले म्हणतस, दादा भुसे आमना नुसता पालक मंत्री नाही शे, पालक शे. त्यासले आवडणार नाही मी आज ते बोलेल, पण गेल्या एक महिनापाशी आज पंधरा पंधरा ते पंधरा एक महिनापाशी म्हणे बाई nashik हॉस्पिटलला ऍडमिट होती. साहेबले कळे ना एवढा प्रचार ना झंझावात मा परंतु सकाळी सात वाजता साहेब तट जायला लागत. याले म्हणतोस कुटुंब प्रमुख, याले म्हणतोस पालक, याले म्हणतोस पालकमंत्री, अशी काळजी करणारा. या मी अगोदर सांगत तसे एक केळ आणि कोणा माणूस नाही मिळ, हे काही खरं नाही शे. यास ना म्हणजे आता काही मंडळी सांगा की मी कधी कोरोना मग तो काम कर म्हणे, हा मग फटक फटकस काय लागस, अशा फटक काढाना जर ठराय ना तर भुसे साहेब ना कामस ना फोटोस ना अशा अल्बम आठेन पशीन ते मुंबई पावत लई गए तरी कमी पडई इथला अगणित काम व्हायचे. खरं म्हणजे विकास कामच होत त्यासले काही बोलायलाच काही चान्स नाही. म्हणजे काय म्हणणं असते त्यासनं त्या आसराने काय सांगितलं शोले मा, आधे इधर आओ, आधे इधर आओ, बाकी मेरे पीछे आओ, आणि मागे पाहिजे कोणीच नाही. त्याच्यात अर्धा मत हाव खायगी, अर्धा मत तो खायगी, आणि आपण आपलं म्हणजे दादा भूषणच म्हणतो काही काका हाव भाऊ निंगी, अरे हाव भाऊ निंगी यावाले पाच वर्षासाठी रावाले बी पाहिजे ना. हाव साडेचार पाच वर्ष तथा nashikले राहत आणि हाव एक आठे राहीना बी राहीना बी ती यांना काय काय बंगला असते तसं काय काय नाही, हे सगळे जुन्याले माहीत शे, याने साधं चालता येत नाही.
आता ते सांगा भारत भाऊनी की पाच पशीन जर साहेब निघणार ते जवळजवळ साठ सत्तर किलोमीटर का येणार दाना दाना पैलवान नागात चालली जाईल आणि यासल्या मांडीले मांडी घसा. ह्या काय विकास करणार शेत? यास पण विकास न विजनच नाही शे. यासले फक्त मत्सर शे, यासले फक्त जहर शे की पन्नास वर्ष पूर्वी आपला बाप दादासनं, आपला आजला पजलासने, आपली आजली आणि आपला बाप यासले मंत्री, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री या सगळं राहीसन या तालुकामा काहीच करता नाही. आणि हाऊ एक माणूस हाऊ तालुकाना चेहरा मोरा बदली टाकस, हाई मालेगाव बाई येले नंदनवन करस, मालेगाव बाई येले बारामतीकरानं सपन पास, मालेगावला तालुक्यातला सगळा रस्ता, सगळ्या नव्या योजना, जास्तीत जास्त निधी. तर ते म्हणे परवा दिवस तो अजित पवार बी बळली नंतर अजित पवार दादा काय म्हणे, <laughs> काय दादा पूजा काय करवा भाऊ म्हणे, मी अर्थमंत्री असताना आमना पक्षात जास्त निधी मालेगावला जास. हाय ताकद शे आपला मंत्री मा, हाय ताकद शे आपला भाऊ मा. आणि माय बहिणी सो लक्षात ठेवा, येडापणा करू नका. <laughs> आत्या नाही ते कवळच नाही, अजिबात नाही. म्हणजे मानते तुम्हाबद्दल खात्रीच शे, पण यासले बी काही शिकाला या का नाही मजारच अमुक बरं होतं नाही, एवढी टाइम पाहतो, एवढी टाइम काय पाच सात्यानाच लाई घेत का, एवढी टाइम नाही, एवढी टाइम फक्त एक दादा भुसे धनुष्यबाण वीस तारीख, एकच लक्ष आणि एकच पक्ष, शिवसेना शिवसेना शिवसेना. धन्यवाद.